मोठे बनत असते. ज्या शिस्तीने आज आपण सर्व इथं आलात आणि ज्या पद्धतीने आपल्यातील सर्व लोकांनी एकी करून प्रातिनिधिक पद्धतीने का होईना परंतु विधान भवनावर जो झेंडा फडकवला त्या सर्व साथीदारांचं मी अभिनंदन करतो. आपले नेते वामनरावजी चटप, रंजनाताई मामर्डे, सुधाकरभाऊ गजबे, अरुणभाऊ केदार आणि सर्वच विदर्भातले जे काही आपले सहकारी आहेत, आज दाखवून दिलं आहे की आता आपल्याला तुरुंगाची भीती वाटत नाही. सगळेजण स्वतःहून तुरुंगात जायला तयार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने कुणी पळून न जाता इथं पोलिसांसोबत अरेस्ट झाले, ज्यांनी आपली नावं दिली नसतील, ज्यांनी पोलिसांकडे नाव दिलं नसेल त्यांनी नाव नोंदवून घ्यावं. कारण जेव्हा वेगळा विदर्भ होईल त्यावेळेला विदर्भाच्या आंदोलनामध्ये ही माणसं सामील होतील. अलग लक्षात की तुम्हाला माहित आहे की त्या बांगलादेशमध्ये आंदोलन का पेटलं, कशासाठी मागणी होती, कारण त्याच्यामध्ये जी लोक आंदोलनामध्ये सामील होतील त्यांना स्वातंत्र्य सैनिक म्हणून तिथल्या सरकारने घोषित केलं होतं. आणि त्याच्यानंतर मग त्या दृष्टिकोनातून सर्व तिथं आता सध्या जे काही चालू आहे त्याच दृष्टिकोनातून याच्या अगोदर जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं त्याही अगोदर ज्या ज्या लोकांनी या स्वातंत्र्य लढ्यामध्ये उड्या घेतल्या आणि भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं, तशाच पद्धतीने आपल्याला विदर्भाला सुद्धा स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून अजिबात न घाबरता, पोलिसांना न घाबरता आपल्या हक्कासाठी जी काही आपण लढाई देत आहोत, लढाई आपली खूप मोठी आहे, म्हटलं तर मोठी आहे, म्हटलं तर छोटी आहे, एका दिवसामध्ये होऊ शकतं, 3 महिन्यामध्ये होऊ शकतं, येणाऱ्या दिवसामध्ये. हे जे आलेलं सरकार आहे, हे जे काही 3 चाकाचं सरकार आहे, हेच सरकार आपल्याला इथून घालवायचं आहे. आणि त्याच्यानंतर दिल्लीचं सरकार पाडून जोपर्यंत विदर्भवाद्यांचं सरकार येत नाही तोपर्यंत याला मी काय म्हणतो त्याला अंत नाही. कारण ही जी काही मंडळी सत्तेत सध्या बसलेली आहे यांनीच आपल्याला खोटं बोलून की आमची सत्ता आली तर आम्ही विदर्भ वेगळा देऊ असं म्हणणारेच लोक आज चोर सारखे त्या सत्तेत बसलेले आहेत. आपण मागच्या 10 वर्षामध्ये त्यांनी जे केलं त्याचा धडा त्यांना दिला आहे. विदर्भातून केवळ 2 सीट त्यांच्या आलेल्या आहेत 10 मधून, आणि हा आपला विजय आहे एक समजून घ्या. याचा योग्य संदेश त्या लोकांना गेलेला आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून हीच जी काही आपली लढाई आहे इतक्याच जोमाने आपल्याला ह्याच्या पुढे तेवत न्यायची आहे. एक लक्षात घ्या, शेवटी संख्या महत्वाची असते, संख्या जिंकत असते. निर्धार करा की याच्या पुढचे जे काही आंदोलनं होतील त्या सगळ्या आंदोलनामध्ये प्रत्येक जण किमान 5 जरी आणला, आज आपण 500,000 लोक इथं आहोत, प्रत्येकाने 5-5 लोक आणले तरी 5,000 10,000 जे जे आहेत ते हजार आहेत.
मोर्चात जे होते ते 5000चा आजचा मोर्चा होता. नवीन तरुण पोरं त्याच्यामध्ये सामील झाले होते. त्याच्यामुळे आता हा विषय जो आहे हा पेटत चालला आहे. या सगळ्या संदर्भामध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला पैदल मार्च काढायची आहे. जनजागृती करणं केल्याशिवाय इलाज नाही आहे, कारण लोकांना अजूनही विदर्भातल्या लोकांना माहिती नाही की आपला लढा कशासाठी आहे, कोणाच्या विरोधात आहे. त्या दृष्टिकोनातून येणारे दिवस जे आहेत आपल्याला अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी तयारी करावी. जास्तीत जास्त विदर्भाच्या संदर्भामध्ये जे जे काही अन्याय झालेले आहेत ते लोकांपर्यंत पोचवा आणि आपल्या नेत्यांच्या सभा गावागावांमध्ये, शाळा शाळांमध्ये अरेंज करा. आपण बघितलेलं आहे की या सरकारने सर्व शाळा बंद करून टाकल्या आणि त्याच्यानंतर सगळ्या भिकारचोट योजना लावल्या अन्न, आणि त्याच्यानंतर शेतमालाला भाव नाही. या विदर्भामध्ये आतापर्यंत 2300 गावं ओसाड झाली होती गेल्या वर्षीपर्यंत, त्याच्यामध्ये आता 700ची एका वर्षात भर पडली आणि ती 3000 गावं झालेली आहे. म्हणजे आपण एवढ्या झपाट्याने मागे होत चाललेलो आहोत. आत्महत्या दिवसाला 12 व्हायला लागलेल्या आहेत आणि या सगळ्यांचा एकच परिणाम हे आहे, काय म्हणतो त्याला, आउटपुट आहे की या देशामध्ये विदर्भाच्या संदर्भातलं जे काही आंदोलन आहे ते सगळं पेटलं आहे. आता तुम्ही बघितलाय, पोलिसांची ताकद नाही आपल्याला थांबून ठेवायची. लोकांना ते जाऊ देतात, म्हणतात जा, हात जोडून सांगतायत की जा रे बाबा तो, जा रे बाबा. आपल्याला इथे 1 लाख लोक जर आणले ना, 1 लाख, एक लक्षात घ्या, मनोज जरांगे एक एक दोन दोन पाच पाच दहा दहा एक एक कोटी लोक जमा करतो. त्याच्या मागणीच्यासाठी खरं म्हटलं म्हणजे ती जातीय मागणी आहे. आपल्याला आपण सर्व लोक कुणबी, शेती जो करतो तो कुणबी, तो तेली असो, माळी असो, कोळी असो, कोणी असो, तो सर्व शेतीशी संबंधित मनुष्य आहे. मात्र या सगळ्यांमध्ये फूट पाडण्यासाठी राजकारण्यांनी केलेले हे डाव आहेत. त्या डावांना अजिबात आपल्याला बळी पडायचं नाही आहे. तर त्याच्यामुळे शेतकरी जितका एक एक आणि विदर्भ आमच्या हक्काचा नाही कोणाच्या बापाचा, हे समजून आपल्याला काम करायचं आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला शुभेच्छा देतो की आपल्याला सगळ्यांना विदर्भाचं राज्य मिळो. नमस्कार.